नमस्कार, मी अभिजित दराडे आणि हे आहे महाराष्ट्र देशा.com. प्रेक्षकांनो, राज्यात सध्या स्मारकांचा वाद आणि स्मारकांचे प्रश्न हे खूप मोठे प्रामुख्याने पुढे येतात. नुकतंच राज्य मंत्रिमंडळाने 100 कोटी रुपये बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी दिले आणि त्यानंतर राज्यात अजून एका स्मारकाचा वाद किंवा प्रश्न समोर येतोय, तो म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकाचा. एकनाथ खडसे ज्यावेळेस महसूल मंत्री होते त्यावेळेस त्यांनी स्मारकासाठी जागा आणि निधी मंजूर करून दिला, पण एकनाथ खडसे यांची मंत्रिमंडळातून गच्छंती झाली आणि कुठेतरी हा प्रश्नच बारगळला गेला. आता त्यानंतर गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकासाठी मुंडे समर्थक हे आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. भाजप सरकारला त्यांनी मुंडे साहेबांचा फोटो वापरून देण्याचा इशारा दिलाय, तर स्मारक न झाल्यास आत्मदहनाचा सुद्धा इशारा दिलाय. असेच एक मुंडे समर्थक Jay Bhagwan Mahasangh चे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब सानप आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारूया की नक्की त्यांची भूमिका काय असणार आहे आणि त्यांनी नक्की भाजपला इशारा काय दिलाय. सर, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र देशामध्ये. माझा पहिला प्रश्न तुम्हाला, बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकासाठी 100 कोटी रुपये सरकारने मंजूर केले, पण लोकनेते गोपीनाथ मुंडे ज्यांच्या नावावर भाजप सरकार आलं असं म्हटलं जातं, त्यांचा स्मारकाचा प्रश्न बारगळला गेलाय, काय सांगा?
लोकनेते मुंडे साहेबांच्या स्मारकासाठी अनेक दिवसापासून महसूल मंत्री, माजी महसूल मंत्री एकनाथ खडसे साहेबांनी मुंडे साहेबांच्या स्मारकाला जागा उपलब्ध करून दिली. जागा उपलब्ध करून दिल्यानंतर त्यांनी ते स्मारक होण्यासाठी आराखडा तयार केला. आराखडा तयार केल्यानंतर त्याचं आमच्या ज्या कलेक्टर निधी पांडे ह्या कलेक्टर होत्या त्यावेळी त्यांनी हॉटेल अँबॅसिडरला बसून आम्ही सगळ्यांनी तो पूर्ण आराखडा तयार केलेला आम्ही सुद्धा पाहिलेला आहे. आणि हे होत असताना अचानक त्यांची मंत्रिमंडळातून त्यांना बाजूला करण्यात आलं. मला असं वाटतं की राज्यामध्ये लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराचे लोक भाजपला चालत नाहीत आणि असं होत असताना जर खऱ्या अर्थाने त्यांचा विचार त्यांनी केला असता तर त्यांनी आज लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांचं स्मारक भारतीय जनता पार्टीने पूर्ण केलं असतं. येणाऱ्या काळामध्ये लोकसभा विधानसभा आहे. खऱ्या अर्थाने मुंडे साहेबांनी ज्या माणसांनी तळागाळात जाऊन सायकलीवर जाऊन वाड्या वस्त्यावर जाऊन भाजप वाढवलं, मला तरी असं वाटतं भारतीय जनता पार्टीमधला एकमेव नेता हा म्हणजे लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी आणि प्रमोद महाजन ह्या दोन व्यक्तींनी भारतीय जनता पार्टी वाढवली. आणि एवढं कष्ट करत असताना सुद्धा जर मुंडे साहेबाचं स्मारक होत नसेल तर आमचा 100% या गोष्टीला विरोध आहे. आणि राज्यामध्ये ज्यावेळी लोकसभा लागतील, विधानसभा लागतील, जर तुम्हाला मुंडे साहेबाचं स्मारक करता येत नसेल तर त्यांचा फोटो सुद्धा तुम्हाला वापरण्याचा अधिकार नाही. आणि ज्यावेळी तुम्ही इलेक्शन लागतील त्यावेळी मुंडे साहेबाचं कौतुक करता, गुणगान गाता आणि अनेक वेळा अशा प्रकार घडलेले आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये जय भगवान महासंघाच्या माध्यमातून आम्ही जर ह्या महिनाभरात 1.5 महिन्यात मुंडे साहेबाच्या स्मारकाचं काम चालू नाही झालं तर याचा उद्रेक केल्याशिवाय राहणार नाही. आणि जय भगवान महासंघाच्या वतीने आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे.
नक्कीच स्मारकासाठी नक्की का अडचणी कुठे येतात आणि तुम्ही त्यासाठी पाठपुरावा काय काय केला?
आम्ही आतापर्यंत जय भगवान महासंघाच्या माध्यमातून आंदोलने केली, रास्ता रोको केले, उपोषण केले, अनेक वेळा कलेक्टरला निवेदन दिले, विभागीय आयुक्ताला निवेदन दिले, मुख्यमंत्र्याला निवेदन दिले, परंतु आतापर्यंत त्याचे कुठल्याही प्रकारचे फक्त एवढंच आहे, स्मारक होणार आहे, स्मारक होणार आहे. बहुजन समाजाचे लाखो लोकांचा हा एक दैवत म्हणून लोकनेते गोपीनाथ मुंडेला मानतात. आजही राज्यामध्ये का राज्याच्या बाहेर सुद्धा त्यांनी जर मुंडे साहेबाचं नाव घेतलं तर एक खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून मुंडे साहेबाचं नाव पुढे येतं. आणि एवढं सगळं होत असताना स्मारक किती होऊ दे आमचं म्हणणं नाही, बाळासाहेब तेवढ्याच ताकदीचे होते, बाळासाहेबाचं स्मारक व्हायलाच पाहिजे ही आमची भूमिका आहे. परंतु मुंडे साहेबाचं सुद्धा स्मारक औरंगाबादला व्हायला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्हीच काय, पण मुंडे लाखो मुंडे समर्थक आहेत की असे लाखो मुंडे समर्थक आहेत की मुंडे साहेबाचं स्मारक नाही झालं तर भारतीय जनता पार्टीला रस्त्या रस्त्यावर लोक अडवतील.
नक्कीच भारतीय जनता पार्टीला रस्त्या रस्त्यावर लोक अडवतील म्हणतात, पण मुंडे साहेबांची कन्या जी मुंडे साहेबांचा वारसा पुढे चालवते, पंकजा मुंडे मंत्रिमंडळात आहेत, अशा परिस्थितीत हे स्मारक होत नाही, कुठेतरी त्यांची उदासीनता दिसून येते का?
असं नाही, तेही प्रयत्न करत असतील नाही असं नाही, परंतु हा डिपार्टमेंट वेगळा आहे. आणि गव्हर्नमेंटनी ज्यावेळी तुम्हाला सांगतो, एक उदाहरण सांगतो, ज्यावेळी भगवानगडावर सभा झाली होती त्यावेळेस अमित शहा, देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अनेक या देशातले भावी आमदार, भावी मंत्री होते. ज्यावेळी मुंडे साहेब गेले त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की लोकनेते गोपीनाथ ऊसतोड महामंडळ आम्ही त्यावेळी जाहीर करू. गेली 4.5 वर्ष होत आली, 4 वर्ष होत आली, आतापर्यंत कुठल्याही प्रकारे ऊसतोड महामंडळ झालं नाही. मी आवाहन करतो जनतेंना की ज्यावेळी भगवानगडावर सभा झाली होती त्यावेळी आत्ताचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः शब्द दिला होता, भगवानगडावर शब्द दिला होता की त्या काळामध्ये जर आमची सत्ता आली तर आम्ही लोकनेते गोपीनाथ मुंडे ऊसतोड महामंडळ आम्ही करू. आणि त्यामुळं लाखो लोकांच्या बहुजन समाजातल्या ऊसतोड कामगारांनी डोळे झाकून भारतीय जनता पार्टीला मतदान केलं आणि या राज्यामध्ये ए वन साइड म्हणून भारतीय जनता पार्टी सत्तेत आणली. याला फक्त एकमेव उदाहरण जर ठरवलं तर लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या नावावर तुमची सत्ता आलेली आहे आणि याचा विसर पडू नये ही मी भाजपला इशारा देतोय.
नक्कीच. पण आता ऊसतोड महामंडळाची काय परिस्थिती तुम्ही पाहताय?
नाही, ऊसतोड महामंडळासाठी आम्ही सगळ्यात अगोदर आम्ही मागणी केली होती. Jay Bhagwan Mahasangh च्या माध्यमातून विभागीय आयुक्ताला ऊसतोड महामंडळ जाहीर करावं, त्याच्याही माध्यमातून आम्ही लोकनेते मुंडे साहेबांच्या नावावर अनेक आंदोलने केली, त्याचे सगळे आमच्याकडे पाठपुरावे आहेत. आणि हे होत असताना आम्ही सरकारला पण आवाहन केलंय की जर खऱ्या अर्थाने मुंडे साहेबाचं प्रत्येक कामात तुम्हाला त्यांच्याबद्दल होणारं एखादं काम जर तुम्हाला वाईट वाटत असेल, मग स्मारक असेल, ऊसतोड महामंडळ असेल, हे नुसतं बोलून चालणार नाही, तुम्हाला करावं लागेल. आणि जर नाही केलं तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ओबीसी समाज, मुंडे समर्थक तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच. आता तुम्ही भाजपला अशा पद्धतीने ओबीसी समाज जागा दाखवला असा इशारा देत आहेत, पण दुसरीकडे आज जर असेल तर बाळासाहेब सराटे मराठा आरक्षण अभ्यासक त्यांनी ओबीसी आरक्षण रद्द करावं म्हणून याचिका दाखल केली आहे, काय सांगाल?
मला असं वाटतं आरक्षण हा विषय, ओबीसीचा आरक्षणाचा विषय फार जुना झालेला आहे आणि ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण द्यायचं होतं त्यावेळी ओबीसीनी आरक्षण मिळावं म्हणून त्यांना सपोर्ट केलेला आहे. आणि आता माननीय बाळासाहेब सराटे यांनी ओबीसीचं आरक्षण चुकीचं आहे किंवा ओबीसीचं आरक्षण काढून घ्यावं हे म्हणणं अति चुकीचं आहे. आणि जर अशा प्रकारचं त्यांचं म्हणणं असेल तर राज्यात बहुजन समाजाचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्ही तुमच्या आरक्षणपुरतं बोलावं, ओबीसीच्या आरक्षणावर बोलण्याचा तुमचा अधिकार नाही. आम्ही ज्यावेळी मराठा समाजाला आरक्षण पाहिजे होतं त्यावेळी ओबीसीने सुद्धा ताकद लावून आम्ही अनेक आंदोलनात सहभागी झालेलो आहोत. ओबीसी समाज तुमच्यासोबत मोर्चात लाखो लोक मोर्चामध्ये सहभागी झाले होते आणि ह्या माध्यमातून जर तुमच्या अशा पद्धतीचे विचार असेल तर ओबीसी समाज रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. ओबीसी समाजाला, ओबीसी समाजावर अन्याय करण्याचं काम करू नका, नाहीतर पुन्हा याचा उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही.
विशेषतः माळी,धनगर,वंजारी ह्या तीन जातींचं आरक्षण काढून टाका अशी भूमिका त्यांनी यापूर्वी वारंवार घेतलेली आहे.
नाही, माळी,धनगर,वंजारी हा भटक्या विमुक्तातला समाज आहे आणि सरकारने मुंडे साहेबांनी हे आरक्षण दिलेलं आहे आणि मुंडे साहेब असताना आरक्षण दिलं, त्यांच्यापेक्षा मला वाटतं बाळासाहेब सराटे मोठे नाहीत, कायद्याने मला माहीत नाही, परंतु मुंडे साहेबांनी जे शासनाच्या विरोधात जाऊन नाही, शासनाला संघटित करून आरक्षण दिलंय आणि तुम्ही आता माळी धनगर वंजारीचं आरक्षण काढून घ्या हे म्हणणं एकदम चुकीचं आहे. माळी धनगर वंजारी यांच्या नादाला लागू नका. माळी धनगर वंजारी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणात मी साक्षीदार आहे. मी सुद्धा 2-3 मोर्चामध्ये सहभागी झालो होतो. आमच्या संघटनेने सुद्धा त्या मोर्चाला पाठिंबा दिला होता. हे होत असताना तुम्ही माळी धनगर वंजारीचं आरक्षण काढून घ्या हे म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही, नसता आम्हाला सुद्धा विचार करण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच आरक्षणाचा मुद्दा राज्यात वारंवार पेटताना दिसतोय. मराठा समाजाने आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येत मोर्चे काढले, पण कुठेतरी आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून ओबीसी समाज आणि मराठा समाज समोरासमोर येण्याचं चित्र पाहत दिसतंय आपल्याला. छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन विधितज्ञ नेमावेत या गोष्टीकडे पाहण्यासाठी अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे आता बाळासाहेब सानप यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेत माळी, धनगर, वंजारी तथा ओबीसी समाजाच्या नादाला लागू नका अशी सरळ भूमिका घेऊन सरळ इशारा बाळासाहेब सराटेंना दिला. येणाऱ्या काळात हा संघर्ष अधिक पेटताना दिसेल. मुलाखतीच्या पुढच्या टप्प्यात जाऊयात. सानप साहेब, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला आहे की ज्यावेळेस तुम्ही जय भगवान महासंघाचं काम करत असता त्यावेळेस समाजातील अनेक प्रश्न असतील, ओबीसी समाजातले प्रश्न तुम्ही तडीला लावत असता. जय भगवान महासंघ हे एक सेपरेट विंग असं म्हटलं जातं, पण कुठेतरी तुमच्यावर असा आरोप होता की तुम्ही पंकजा मुंडेंचीच बी विंग आहात.
नाही, मी जाहीर आव्हान करतो, जय भगवान महासंघ ही एक सामाजिक संघटना आहे. कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, कोणत्याही नेत्यासोबत नाही, कोणत्याही पक्षासोबत नाही. मी सगळ्यांना अगदी मन म्हणजे मी कळकळीची विनंती करतो सगळ्यांना, हे समजून घ्या. पहिलं, जय भगवान महासंघ एक अन्यायाच्या विरोधात लढणारी संघटना आहे. असे हजारो उदाहरणं असतील, मी लिहून आहेत माझ्याकडे. जे जे मी बहुजन काय ज्या ज्या ठिकाणी बहुजन समाजावर अन्याय होतो त्या त्या ठिकाणी ताकदीने जय भगवान महासंघ त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा असते. असे अनेक उदाहरणं आहेत, म्हणजे शेकडो उदाहरणं असतील की जय भगवान महासंघाने काय केलं. आणि एक सामाजिक संघटना आहे, आम्ही कोणत्या नेत्यासोबत नाही, कोणत्याही असा गैरसमज करू नये. समाज बांधवांना मी आवाहन करतोय की एक सामाजिक संघटना याच्याकडे कोणी राजकारणाचं बघू नये. मी कोणत्या नेत्यासोबत नाही, मी कोणत्या पक्षासोबत नाही. ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या अन्यायाच्या विरोधात लढणारी ही संघटना आहे. त्यामुळं समाज बांधवांनी सुद्धा असा कुठल्याही प्रकारचा गैरसमज करू नये की आम्ही ह्या पक्षाशी आहेत, आम्ही त्या पक्षासोबत आहेत, आम्ही त्या नेत्यासोबत आहेत, आम्ही असं आहे, बिलकुल नाही. माझ्यासोबत काम करणारे सगळ्या पक्षातले लोक माझ्यासोबत काम करतात, पण संघटनेत काम करत असताना पक्षाचे राजकीय जोडे बाहेर ठेवून आमच्यासोबत काम करतात. त्यामुळे आम्ही कोणत्या पक्षासोबत नाहीत आणि आम्ही कोणत्या नेत्यासोबत सुद्धा नाहीत.
नक्की जय भगवान महासंघाचं नक्की काम कशा पद्धतीने चालतं किंवा तुम्ही आता सांगितलं की राजकीय विना राजकीय संघटना म्हणून Jay Bhagwan Mahasangh आहे, नक्की काम कसं चालतं आणि काय स्वरूप असतं?
मी 1992 पासून लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या विचाराचा माणूस आहे. राज्यामध्ये ज्यावेळी मी मुंबईला त्यांची माझी भेट झाली होती, भगवान सेनेमध्ये सगळ्या फाटाफूट झाले, अनेक राजकीय नेते तुटले, राजकीय नेत्याची फुटाफूट झाली. त्यावेळी ज्यावेळेस मी वरळीच्या ऑफिसला बसलो होतो त्यावेळी साहेबांनी कमीत कमी 1.25 तास आमची चर्चा झाली होती. त्याचे पुरावे आजही आमच्याकडे आहेत. त्या माध्यमातून त्यांनी मला सांगितलं, बाळासाहेब एखादी समाजाची संघटना उभी करणं फार आवश्यक आहे. मग त्या माध्यमातून आम्ही Jay Bhagwan Mahasangh म्हणून ही एक सामाजिक संघटना उभी करण्याचं आम्ही ठरवलं आणि मुंडे साहेबांचे आणि भगवान बाबाचे विचार घेऊन मी राज्यभर एक सामाजिक संघटना उभी करतोय. माझं कुठल्याही प्रकार राजकीय नाही. मी राजकारणाशी संघटनेत काम करत असताना मी कुठेही राजकीय वापर करत नाही, परंतु संघटना, सामाजिक संघटना म्हणजे माझ्यासोबत फक्त वंजारी समाज नाही, मुंडे साहेबाला मानणारा बहुजन समाज आणि भगवान गडावर जाणारा बहुजन समाज माझ्यासोबत काम करतो. त्यामुळं संघटनेत काम करत असताना सुद्धा माळी,धनगर,वंजारी, वडारी, कुंभार, चांभार सगळ्या जातीचे लोक संघटनेत माझ्यासोबत काम करतात. आणि हे करत असताना आम्ही निव्वळ इंडिपेंडेंट जातीपुरती नाही, परंतु सगळ्या जातींना सोबत घेऊन मी संघटना उभी करतोय. राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये Jay Bhagwan महासंघाचं चित्र स्पष्ट होईल आणि समाजापुढे येईल. परंतु परत एकदा मी सगळ्यांना आव्हान करतोय की आम्ही कोणत्याही पक्षासोबत नाहीत, हे सगळ्यांनी समजून घेण्याचं काम करावं.
नक्कीच तुम्ही आता उल्लेख केला की भगवानगडावर येणारा सगळा बहुजन हा Jay Bhagwan महासंघाबरोबर आहे असं तुम्ही म्हणता, पण कुठेतरी आपण गेल्या 3 वर्षापासून पाहतोय किंवा किंबहुना गोपीनाथ मुंडे दिवंगत झाल्यानंतर आपण जी परिस्थिती पाहतोय की भगवानगडावर राजकीय भाषण नको म्हणून संघर्ष झाला, त्यानंतर अजूनही तो संघर्ष पेटलेला आहे, याबद्दल काय तुम्हाला सांगायचं?
नाही, आता तो संघर्ष संपलेला आहे. आता राजकीय भगवानगडाची स्थापना आपण सावरगावला केलेली आहे. साक्षीने मी पण होतो त्या मेळाव्याला, जो दसरा मेळावा झाला तिथेही लाखो भाविक होते, तिथेही आम्ही सगळेजण त्या दसरा मेळाव्याला उपस्थित होतो. मी जवळपास जय भगवान महासंघाच्या माध्यमातून 400-500 गाड्या घेऊन सावरगावला उपस्थित होतो. त्यामुळे आता कुठल्याही प्रकारचा भगवानगडावर वाद नाही हे समजून घ्यावं समाजाने. आता एक सामाजिक गड म्हणून एक महाराजांचं एक स्वप्न होतं की टाळ मृदंग वाजावं, त्यांनी त्या हिशोबाने त्यांचं हे केलेलं आहे. आता कुठल्याही प्रकारचा राजकीय सामाजिक वाद राहिलेला नाही. आता खऱ्या अर्थाने फक्त सावरगावला दसरा मेळावा होतो. गेली 2 वर्षापासून मोठ्या ताकदीने दसरा मेळावा सावरगावला करतो आणि पूर्ण राज्यातला बहुजन समाज दसरा मेळाव्याला सावरगावला उपस्थित असतो.
नक्कीच पुढचा प्रश्न आरक्षणासंदर्भातच तुम्हाला विचारतोय की गेल्या काही दिवसांपूर्वी वंजारी समाजाचं आरक्षण वाढीव मिळावं अशी मागणी केली गेली, याबद्दल आपलं वैयक्तिक
नाही, खऱ्या अर्थाने हा ऊसतोड कामगार आहे, डोंगर दऱ्याखोऱ्यात राहणारा माणूस आहे. वंजारी म्हणजे अक्षरशः सगळ्यात गरीब असणारा समाज आणि वंजारी 2% आरक्षणामध्ये आम्ही सगळे होतो. मग आमच्या मागण्या होत्या की आरक्षण वाढून मिळालं पाहिजे, आमची आजही भूमिका आहे. ही भूमिका 2% आरक्षण 15 वर्षापूर्वी मिळालेलं आहे आणि 15 वर्षानंतर जवळपास तो कॅटलॉग डबल झालेला आहे आणि डबलीपेक्षा जास्त होत असताना जर जनगणना केली तर जनगणनेनुसार आम्ही कमीत कमी 8 ते 9% जाऊ शकतो. त्यामुळे आम्हाला वाढीव आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची मागणी होती. Jay Bhagwan Mahasangh च्या माध्यमातून राज्यामध्ये अनेक मिटिंग घेतल्या, अनेक जागेवर आम्ही आंदोलन केली, अनेक जागेवर त्या संदर्भामध्ये निवेदनं दिली आणि आजही आमची ठाम मागणी आहे की वंजारी समाजाचं आरक्षण वाढून मिळालं पाहिजे. यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आहोत आणि वंजारी समाज सुद्धा आक्रमकपणे आपलं आरक्षण वाढून मिळालं पाहिजे या संदर्भात सगळेजण अगदी तयारीत आहेत आणि वाढून आरक्षण मिळाले पाहिजे ही सुद्धा आमची भूमिका आहे.
नक्कीच. पुढचा प्रश्न तुम्हाला असा की गोपीनाथ मुंडेंनी राज्यात माधव पॅटर्न राबवलं होतं. आज जर आपण राजकीय स्थिती पाहायला गेली तर तो माधव पॅटर्न कुठेतरी पाठीमागे पडताना दिसतोय. गोपीचंद पडळकर असतील किंवा तुम्ही असाल, असे लोक पुढे येऊन एक सेपरेट माधव पॅटर्न राज्यात राबवण्याची संकल्पना तुमची येण्या काळात असू शकते का?
माझ्या माधव पॅटर्न हाही मुंडे साहेबाचा पॅटर्न होता. अनेक वेळा साहेब म्हणायचे माधव पॅटर्न जर राज्यामध्ये वापरला तर आपल्याला एक चांगली दिशा ठरू शकते, राज्यामध्ये आपण एक नवी क्रांती करू शकतो. आणि हे होत असताना मुंडे साहेबाचं स्वप्न कुठेतरी अपुरं असल्यामुळे आता माळी,धनगर,वंजारी, माधव सेना म्हणजे माधव हे सगळे आम्ही एकत्र करण्याचं काम करतोय. येणाऱ्या काळामध्ये राज्यामध्ये एक सामाजिक म्हणून माधव पॅटर्न जर आम्ही राबवला तर मला असं वाटतं की राज्यामध्ये फार मोठं काम होऊ शकतं. आणि माधव पॅटर्न म्हणजे काही सोपं नाही, याच्यामध्ये फार विचाराचे लोक आहेत, चांगले चांगले लोक या माधव पॅटर्नमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत आणि हा पॅटर्न आमची सगळ्यांची मीटिंग चालू आहेत, सगळ्यासोबत चर्चा चालू आहे आणि नक्कीच भविष्यामध्ये हा माधव पॅटर्न मुंडे साहेबांच्या विचाराचा पुढे भविष्यात येणार आहे. त्यामुळे माळी,धनगर,वंजारी हा समाज ह्या राज्यामध्ये एकत्र केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
नक्कीच सानप साहेब, तुम्ही तुमचा वेळ दिला, जे काही प्रेक्षकांच्या मनात प्रश्न होते, मुंडे साहेबांच्या स्मारकासंदर्भात जे काही प्रश्न होते त्याबद्दल तुम्ही दिलखुलासपणे उत्तर दिले, त्याबद्दल तुमचे आभार. प्रेक्षकांनो, हे होते बाळासाहेब सानप. गोपीनाथ मुंडेंचं स्मारक असेल त्या संदर्भात त्यांनी दिलेले आक्रमकपणे उत्तर असेल.
एकनाथ खडसे यांनी मंजूर केलेल्या स्मारकाचा विषय भाजपने बारगळला असा त्यांनी सरळ इशारा दिलाय. त्याचप्रमाणे माधव पॅटर्न हा राज्यात राबवण्याचा त्यांनी सांगितलेला आहे. येत्या काळात आपल्याला हा माधव पॅटर्न दिसू शकतो किंवा त्याची राजकीय परिस्थिती नक्की काय असेल येत्या काळात आपल्याला समजेल. तर दुसरा प्रश्न असा की ओबीसी आरक्षणाला जर तुम्ही धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी, असा त्यांनी सरळ सरळ इशारा दिलेला आहे. बाळासाहेब सराटे यांना सुद्धा सांगितलेलं आहे की माळी,धनगर,वंजारी यांच्या नादाला तुम्ही लागू नका. हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं पेज लाईक करा आणि यूट्यूबकडे ह्या व्हिडिओचा पाहत असाल तर आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूयात अशा एकाच अजून एका नेत्याबरोबर त्याचे विचार ऐकण्यासाठी. तोपर्यंत पाहत राहा महाराष्ट्र दिशा. नमस्कार.